नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, ऊस दराचं आंदोलन हे दिवसेंदिवस तीव्र होत चाललंय, आंदोलन चिघळत चाललंय. ज्या ज्या पद्धतीनं आंदोलन करते, उपोषण करते, समाधान फाटे असतील यांची तब्येत ज्या पद्धतीने ढासळत जाईल त्या पद्धतीने यामध्ये हे आंदोलक त्या ठिकाणी उग्र रूप धारण करायला लागलेत. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, ही जी गव्हाण आहे ही पांडुरंग सहकारी साखर कारखाना जे यांचे चेअरमन प्रशांत परिचारक आहेत त्यांच्या साखर कारखान्याची ही गव्हाण आहे. आणि जवळपास हे साडे अकराच्या आसपास हे चालू झालेलं आंदोलन आता जवळपास दोन वाजलेत आणि हे आंदोलन त्या ठिकाणी तसंच चालू आहे. पूर्णपणे जवळपास दोन तीन तीन तास ही गव्हाण पूर्णपणे त्या ठिकाणी बंद आहे. कामगार देखील यामध्ये मोठ्या प्रमाणात नेमकं काय चाललंय हे बघायसाठी सगळेच कामगार या ठिकाणी बाहेर आलेत. थोड्याच वेळापूर्वी या आंदोलनकर्त्यांनी खरं तर वरती जाऊन त्या क्रेनवरती जाऊन उडी मारायचा देखील प्रयत्न केला आहे, आत्महत्येचा देखील त्या ठिकाणी प्रयत्न केला आहे, पण त्यांच्या इथल्या प्रशासनाने त्यांच्यावरती आवर घातले. परंतु कारखाना यांच्या मागण्या मान्य करायला तयार नाही. कारखान्याची एमडी स्वतः या भागामध्ये आलते, त्यांच्या वाटाघाटी झाल्या, काही चर्चा झाल्या, परंतु तोडगा न निघाल्यामुळे पुन्हा एकदा या पद्धतीनं संपूर्ण शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि संबंधित शेतकरी वर्ग या ठिकाणी उपस्थित झाला आहे. संपूर्णपणे गव्हाणीमध्ये या ठिकाणी बसलाय. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही त्या तोपर्यंत आम्ही उठणार नाही अशी चर्चा देखील यांच्याकडून त्या ठिकाणी महत्त्वाची बघायला मिळते. सकाळी साडे अकरा वाजता ज्यावेळेस पांडुरंग कारखान्यामध्ये लोक येत होती त्यावेळेस प्रामुख्यानं हा गेट बंद करण्यात आला होता, परंतु तो गेट त्या ठिकाणी मोडून लोक आतमध्ये शिरून अशा पद्धतीने पळत या पद्धतीने या ठिकाणी बसलेले आहेत. प्रामुख्यानं ऊसाला प्रति टन जवळपास पस्तीसशे रुपयाचा दर मिळावा अशी प्रथम मागणी आहे आणि खरं तर ती मागणी पांडुरंग कारखान्याने मान्य करावी अशा अपेक्षा या खरं तर लोकांच्या. जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत हे लोक उठणार नाहीत. खरं तर काल आपण देखील सीताराम कारखान्यावरती हीच परिस्थिती बघितली. त्यांच्या काही महत्त्वाच्या मागण्या मान्य झाल्यामुळे खरं तर तो कारखाना परत चालू केला, परंतु जवळपास हे तीन ते साडेतीन तास झालं कारखाना बंद आहे. खरं तर पांडुरंग कारखान्यात सांगायला गेलं तर जवळपास वीस वीस तासाचं वेटिंग खरं तर ट्रॅक्टरवाल्यांना असताना देखील आता परत त्याच्यामध्ये अजून भर पडणार आहे. आता खरं तर हा कारखाना कधी चालू होईल हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. स्वतः प्रशांत मालक परिचारक एवढा या कारखान्यावरती गोंधळ होऊन एवढी शेतकरी संघटनेची माणसं आणून त्या ठिकाणी प्रशांत परिचारक किंवा परिचारक घरातलं कोणी देखील या भागामध्ये उपस्थित झालेलं नाही. एम डी असतील, व्हाईस चेअरमन असतील किंवा संचालक कारखाने असतील ते यांच्यासोबत संवाद साधण्याचा प्रयत्न करतात, तोडगा निघण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतात, परंतु त्यांच्या मागण्या अजून देखील या ठिकाणी मागण्या मान्य झालेल्या नाहीत. खरं तर वारंवार हे आंदोलक समाधान फाटेसोबत संपर्क करतात, परंतु जोपर्यंत मागण्या मान्य झाल्या होत नाही त्या तोपर्यंत या ठिकाणी उठायचं नाही अशी परिस्थिती या भागातून बघायला मिळते. सकाळी समाधान फाटे यांच्या घरच्या त्यांच्या पत्नी असेल, आई असतील, मुलगी असतील या आंदोलनस्थळी दाखल झाल्या होत्या. खरं तर डोळ्यातून अश्रू त्या ठिकाणी त्यांचं येत होतं. आमचा जवळपास आमचा घरचा माणूस, करता माणूस पाच पाच दिवस उपाशी आहे, तरी देखील चेअरमन लोकांना जाग येत नाही असा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला जातोय. आणि प्रामुख्यानं हा संपूर्ण शेतकरी वर्ग, शेतकरी संघटना या ठिकाणी ठिय्या मांडून आहे, मांडी घालून आतमध्ये बसली आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही त्या तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. त्यामुळे परिचारकांनी लवकरात लवकर यांच्या मागण्या मान्य करून कारखाना या ठिकाणी चालू करावा, कारण जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य करत नाही त्या तोपर्यंत हे उठणार नाहीत असं चित्र यांच्या माध्यमातून दिसतंय. खरं तर याला वेगळं कुठलं रूप धारण होऊ नये, वेगळं कोणतं वळण लागू नये. ज्या पद्धतीने वरती लाईट असताना एखादा शेतकरी वरती जाऊन त्या ठिकाणी लाईटला पकडण्याचा प्रयत्न करतोय, उडी मारण्याचा प्रयत्न करतोय, तसं कोणती देखील या ठिकाणी घटना घडू नये याची काळजी स्वतः परिचारकांनी घ्यावी आणि खरं तर लवकरात लवकर शेतकरी संघटनेचा तोडगा त्या ठिकाणी काढावा. कॅमेरामॅन अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, श्रीपूर.